माऊली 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 रामकृष्ण हरी. सज्जा मी रंगुनी गाठोड बांधूनी गळ्यात टाळ माती तुळस घेऊन, संसाराची गुढी तुझ्या नामाच्या ओढीनं भगव्याची काठी खांद्यावर घेऊन, मिरगाचा हंगाम भक्तीचा संगम, आकाशी घुमे मृदंगाची थाप, लहान थोर हे अमाप पायी चालताना धाप नाही उठे थर काप, करता मुखी तुझा जाप, कल्ला टाळ मृदुंगांचा सारा मेळा वैष्णवांचा, घेण्या भेट माऊलींची संत गण एक झाला. विसरून देह भान प्राणमुखी तुझं नाम घेत तिरी चंद्रभागेच्या नाहण्यास आला तो पाहण्यास आला, तुझे रूप घेण्या सुख तुझ्या भक्तीचा आसमानी शक्तीचा, संतांच्या लेखणीचा खरा उगम माऊलींचा संगम. कली काळात वारकऱ्यांच्या टाळात तुळशीच्या माळेत होणारा जाप, या पापाच्या वाळवंटी भक्त तुझे नाम घेती तूच त्यांना तारविसी एकच आधार. तू उभा राहतो पाठीशी लावतात ते छातीशी, होते माऊली होतो बाप. माऊली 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 रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माऊली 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 रामकृष्ण हरी. सज्जा मी रंगुनी गाठोड बांधूनी गळ्यात टाळ माती तुळस घेऊन, संसाराची गुढी तुझ्या नामाच्या ओढीनं भगव्याची काठी खांद्यावर घेऊन, मिरगाचा हंगाम भक्तीचा संगम, आकाशी घुमे मृदंगाची थाप, लहान थोर हे अमाप पायी चालताना धाप नाही उठे थर काप, करता मुखी तुझा जाप, कल्ला टाळ मृदुंगांचा सारा मेळा वैष्णवांचा, घेण्या भेट माऊलींची संत गण एक झाला. विसरून देह भान प्राणमुखी तुझं नाम घेत तिरी चंद्रभागेच्या नाहण्यास आला तो पाहण्यास आला, तुझे रूप घेण्या सुख तुझ्या भक्तीचा आसमानी शक्तीचा, संतांच्या लेखणीचा खरा उगम माऊलींचा संगम. कली काळात वारकऱ्यांच्या टाळात तुळशीच्या माळेत होणारा जाप, या पापाच्या वाळवंटी भक्त तुझे नाम घेती तूच त्यांना तारविसी एकच आधार. तू उभा राहतो पाठीशी लावतात ते छातीशी, होते माऊली होतो बाप. माऊली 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 रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माऊली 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 माऊली. रामकृष्ण हरी. सज्जा मी रंगुनी गाठोड बांधूनी गळ्यात टाळ माती तुळस घेऊन, संसाराची गुढी तुझ्या नामाच्या ओढीनं भगव्याची काठी खांद्यावर घेऊन, मिरगाचा हंगाम भक्तीचा संगम, आकाशी घुमे मृदंगाची थाप, लहान थोर हे अमाप पायी चालताना धाप नाही उठे थर काप, करता मुखी तुझा जाप, कल्ला टाळ मृदुंगांचा सारा मेळा वैष्णवांचा, घेण्या भेट माऊलींची संत गण एक झाला. विसरून देह भान प्राणमुखी तुझं नाम घेत, तिरी चंद्रभागेच्या नाहण्यास आला तो पाहण्यास आला, तुझे रूप घेण्या सुख तुझ्या भक्तीचा आसमानी शक्तीचा, संतांच्या लेखणीचा खरा उगम माऊलींचा संगम. कलिकाळात वारकऱ्यांच्या टाळात तुळशीच्या माळेत होणारा जाप, या पापाच्या वाळवंटी भक्त तुझे नाम घेती, तूच त्यांना तारविसी एकच आधार. तू उभा राहतो पाठीशी, लावतात ते छातीशी, होते माऊली होतो बाप. माऊली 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 माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माऊली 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 माऊली. रामकृष्ण हरी. सज्जा मी रंगुनी गाठोड बांधूनी गळ्यात टाळ माती तुळस घेऊन, संसाराची गुढी तुझ्या नामाच्या ओढीनं भगव्याची काठी खांद्यावर घेऊन, मिरगाचा हंगाम भक्तीचा संगम, आकाशी घुमे मृदंगाची थाप, लहान थोर हे अमाप पायी चालताना धाप नाही उठे थर काप, करता मुखी तुझा जाप, कल्ला टाळ मृदुंगांचा सारा मेळा वैष्णवांचा, घेण्या भेट माऊलींची संत गण एक झाला. विसरून देह भान प्राणमुखी तुझं नाम घेत तिरी चंद्रभागेच्या नाहण्यास आला, तो पाहण्यास आला तुझे रूप घेण्यास सुख तुझ्या भक्तीचा आसमानी शक्तीचा संतांच्या लेखणीचा खरा उगम माऊलींचा संगम. कलिकाळात वारकऱ्यांच्या टाळात तुळशीच्या माळेत होणारा जाप. या पापाच्या वाळवंटी भक्त तुझे नाम घेती तूच त्यांना तारविसी एकच आधार. तू उभा राहतो पाठीशी लावतात ते छातीशी होते माऊली होतो बाप. माऊली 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 रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.